नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला जेवायला पटकीने काहीतरी करायचं असलं की आपण खिचडीचे वेगळे वेगळे प्रकार करतो. आज आपण करणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी. अतिशय चवीला छान आणि पटकीने होणारी आणि पौष्टिक अशी ही सैलसर खिचडी हॉटेलमध्ये बघा बरेच वेळा असते ना, आपल्याला अगदी खूप आवडते. तरी खिचडी कशी करायची आहे ते पाहूया आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि आता बेल आयकॉनही क्लिक करा. जर प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आपण मुगाची खिचडी करण्यासाठी अशी मुगाची पाटडाळ घेतलेली आहे बघा, याला हिरवी अशी दिसते, याला पाटडाळ म्हणतात. ही आपण 1 कप घेतली आहे. जेवढे तांदूळ तेवढीच साधारण डाळ घ्यायची आपण. तांदूळ आपले रेग्युलर घरात जे असतात तेच तांदूळ घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि निथळायचं एक 5 मिनिट तरी चाळणीमध्ये किंवा गाळण्यामध्ये असं मोठ्या. आपण आता इतर काय घेतले बघूया. अशी गाजर घेतलीत मी छोटे असे पीस करून त्याची. त्यानंतर मटार घेतलेला आहे, फ्रेश किंवा फ्रोझन मटार घ्या. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, धने जिरे पावडर, तेल, कोथिंबीर, मीठ असं सगळं घेतलं आणि 2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. फोडणीचं साहित्य आहे आपलं सगळं. असं आपण हे सगळं सामान आपल्याला अगदी हॉटेल स्टाईल ही मुगाची खिचडी करायची आहे. आता 2 चमचे तेल आपण तापवत ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडासा लसूण घातलेला आहे मी. लसणाने खिचडीला चव छान येते. तुम्ही वापरत नसाल तर नाही घातला तरी हरकत नाही. मग जिरे घाला. जिरे हे इथं आपण घालायचे आहेतच थोडे. कढीपत्ता, हळद थोडी, गॅस बारीक करून घालायची. 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर गाजर सगळे चिरलेले. आपण डायरेक्ट कुकरमध्ये करत आहे ही, म्हणजे मऊ होते छान अगदी. बरेच जण भोगीला सुद्धा अशी खिचडी करतात. थोडंसं यामध्ये आता मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्या मऊ होतील मिठामुळे लवकर. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar. इथे आपण नुसतं झाकण ठेवूया थोडा वेळ. आता आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले होते ते सगळे तांदूळ यामध्ये घालायचे, डाळ आणि तांदूळ. तांदूळ परतल्यामुळे तांदळाला एक खमंगपणा चांगला, खिचडीला आपल्या छान वास येतो. मंद गॅसवरती परतायचं आहे ते.
आता 1 टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा आपण धनेजिरे मिक्स पावडर घेतलेली आहे आणि टोमॅटो पण नंतर घालायचे, म्हणजे भाजताना पाणी सुटत नाही त्याला. सगळं हे असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी मी उकळत ठेवलेले. कधीही आपण खिचडी कोणतीही करताना उकळतं पाणी ओतले की लगेच तांदूळ चांगले शिजले जातात. त्यासाठी आपल्याला पाणी बघा उकळतं आणि भरपूर पाणी पाहिजे. साधारण चौपट ते पाचपट पाणी आपल्याला लागतं, म्हणजे खिचडी मऊ होते. आणि मुद्दाम आपण कुकरमध्ये करतो. मोठा गॅस साधारण ठेवायचा. एक 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा, म्हणजे मऊ अशी सरसरीत होते. आता पाणी उकळायला लागल्यावर आपण परत थोडं मीठ घालायचं. मी चेक केलं काय मीठ जास्त आहे का कमी आहे का, आणि हलवायचं म्हणजे खाली लागत नाही खिचडी. नाहीतर मग डायरेक्ट लगेच झाकण लागलं ना तर खाली करपू शकते किंवा लागते, खालची लवकर शिजते, तसं नकोय आपल्याला. आणि आता आपण झाकण लावायचं आहे आणि सांगितलं मी तसं 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक. झटपट होणारी खिचडी आहे हा, ही की वेळ फार नाही घालवायचा यामध्ये. वाव, बघा किती छान सैल अशी खिचडी आपली झालेली आहे. असे सगळे मिक्स करायचे आणि याला आता आपण वरून तुपाची फोडणी द्यायची आहे. असं बघा तूप तापलं की आपण त्यामध्ये जिरे घालायचे. सुरुवातीलाही थोडे घातलेच होते. थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. तुपात हिंग घातला की एक वेगळाच खमंगपणा येतो याला. आणि मग वरूनच आपण ही फोडणी या खिचडीवरती ओतायची आहे आणि कोथिंबीर घालायची. तर अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आणखीन काय वेगळे प्रकार करता तेही सांगा. आपण आता ही खायला देताना बघा अशी मस्त सैल अशी, याच्याबरोबर लोणचं थोडंसं, पापड असला की रात्रीचं एकदम जेवण छान झालं. चेंज असं छान वाटतं हे रात्रीच्या जेवणासाठी.